Ishan किशनने खेळासाठी शाळा सोडली. ईशानची क्रिकेटची आवड पाहून शिक्षकही हैराण झाले होते. वारंवार वर्गात शिक्षा म्हणून उभे केल्यानंतरही ईशान नेहमी मैदानावरच दिसायचा, सतत क्रिकेट खेळायचा. ईशानच्या शिक्षिकाने ईशानला क्रिकेट आणि अभ्यास या दोन्ही गोष्टी एकासोबत करता येणार नाहीत आणि त्याला दोघांपैकी एक निवडण्यास सांगितले होते. ईशानने शिक्षकांना त्यावेळी स्पष्टपणे सांगितले की तो क्रिकेटसाठी अभ्यासही सोडू शकतो. त्यानंतर ईशान किशनला शाळेतून काढून टाकले. नंतर ईशानने फुलवारी येथील एका खाजगी शाळेतून मॅट्रिक पूर्ण केले. तो झारखंडकडून रणजी खेळायचा. तेव्हाचे कोच आणि टीम इंडियाचा वॉल म्हणून ओळखला जाणारा बॅट्समन rahul dravid याच्या मार्गदर्शनाखाली ईशानची प्रतिभा आणखी फुलली आणि त्याला अंडर-19 संघाचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली. पाटणा येथील आशियाना बेली रोडचा ईशान वयाच्या 7व्या वर्षी बॅट उचलणारा सामान्य मुलगा इंडियाचा विकेटकीपर आणि सर्वोत्तम बॅट्समन आहे. ईशानला त्याचे मित्र डेफिनेट म्हणतात. गँग्स ऑफ वासेपूर या चित्रपटात झिशान कादरी याने साकारलेल्या डेफिनेट खान या पात्रावरून डेफिनेट हे ईशानचे टोपण नाव पडले आहे. ईशानला खेळादरम्यान मॅगी खायला खूप आवडते. अनेकदा त्याला रांचीला मॅच खेळायला जायचे होते, त्यामुळे शाळा संपताच तो रांचीला निघून जायचा. रात्री तो रांचीची बस पकडायचा आणि रांचीला पोहोचल्यावर फक्त मॅगी खायचा. मॅगी खाऊन तो क्रिकेटच्या मैदानात पोहोचायचा. पुन्हा खेळून झाल्यावर ईशान संध्याकाळी बस पकडून पुन्हा पाटण्याला यायचा. शाळेच्या दबावामुळे तो रात्री रांचीहून आल्यावर दुसऱ्या दिवशी शाळेत पोहोचायचा. ईशानच्या यशामागे त्याचे आई-वडील, मोठा भाऊ आणि आजोबा यांचे मोठे योगदान आहे, असं त्याचा मित्र यशस्वी सांगतो. ईशानला क्रिकेटर बनण्यासाठी त्याच्या कुटुंबाने त्याला प्रत्येक पावलावर साथ दिली. ईशानचा जीवन प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. मित्रांनो, तुम्ही जर मराठी दर्शन चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. ईशान किशनच्या यशामागे त्याच्या मोठ्या भावाचा मोठा त्याग आहे. ईशानचा मित्र यशस्वी सांगतो की 15 वर्षापूर्वी स्कूल गेम फेडरेशनची बिहार टीम मुंबईत खेळण्यासाठी गेली होती. या संघात ईशान आणि राजकिशन या दोन्ही भावांची निवड झाली. मोठा भाऊ राजकिशन ओपनिंगला उतरला होता, त्यामुळे राज batting करू शकला, तर लहान भाऊ ईशानला संधी मिळाली नाही. धाकटा भाऊ ईशान थोडा निराश झाला, पण मोठ्या भावाने नंतर क्रिकेटचा त्याग करून ती निराशा दूर केली. ईशान आणि त्याचा मोठा भाऊ राजकिशन यांची ही स्टोरी खरं तर महान त्यागाचे उदाहरण आहे. ईशान किशनला सध्या बिहारचा लाल असेही म्हणतात. ईशानचा मित्र यशस्वी सिंग सांगतो की त्याने ईशान किशनसारखा क्रिकेटप्रेमी कधीच पाहिला नाही. तो क्रिकेटसाठी खाणेपिणे सगळे काही विसरायचा. पुढे आपल्या स्फोटक शैलीला साजेसा खेळ करत त्याने T20I क्रिकेटमधल्या पहिल्याच चेंडूवर चौकार तर वन डे क्रिकेटच्या पहिल्याच चेंडूवर षटकार फटकावला आहे. 2016मध्ये भारताचा 19 वर्षाखालील संघाचा कर्णधार असलेल्या ईशानला आधी गुजरात लायन्सने साईन केले होते. पुढे मुंबई इंडियन्सने त्याला 19 वर्षाचा असताना 2018मध्ये मुंबईकडे आणले. आपल्या कठीण परिश्रमाने आणि सरावाने ईशान किशनने ही उंची गाठली आहे. टीम इंडियाला त्याच्या स्वरूपात एक हिरा मिळालेला आहे.